नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच कोरेगाव हिंद केसरी हे मैदान पार पडले आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल होते. त्यामध्ये बकासूरसुद्धा होता आणि या कोरेगावच्या मैदानावर बकासूरला सेमीमधून बाहेर पडावे लागले होते. परंतु आज पार पडलेल्या तरडोलीच्या मैदानावर बकासूर आणि बैजा हे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. तर बकासूर प्रेमी हे आता आनंदामध्ये आहेत असेच वाटते. मित्रांनो, आज पार पडलेले मैदान तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे होते आणि हे ओपनचे मैदान होते. प्रथम क्रमांकासाठी या मैदानावर HF deluxe होती, दुसऱ्या क्रमांकासाठी ही HF deluxe होती, तिसऱ्या क्रमांकासाठी 41 आणि चौथ्या क्रमांकासाठी 21 अशा प्रकारची बक्षिसे या मैदानावर होती. आणि या मैदानावर सुद्धा बरेचसे टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळाले. तर यामध्ये बकासूर आणि बैजा हे गट पास चांगल्या फरकाने झाले होते आणि सेमीलासुद्धा ही जोडी विजयी ठरली आणि फायनलमध्ये मात्र अटीतटीची लढत पाहावयास मिळाली. ती दोन गाड्यांमध्ये बकासूर बैजा आणि पिस्टन 2211 आणि लक्षा या दोन गाड्यांमध्ये फायनलमध्ये अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळाली आणि पिस्टन आणि लक्षाची गाडी ही मागून ओव्हरटॅक करत येत बकासूर आणि बैजा यांच्या गाडीला अतिशय अटीतटीची लढत दिली. तसे पाहावयास गेल्यास पिस्टन आणि लक्षाची गाडी ही खूप वेगाने धावत होती आणि शेवटच्या क्षणी बकासूर आणि बैजाच्या गाडीला प्रथम क्रमांकाचे मानकरी म्हणून घोषित करण्यात आले. मागील वर्षीसुद्धा बैजाने याच मैदानावर प्रथम क्रमांक पटकावलेला होता आणि यावर्षीसुद्धा बैजा येथे एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. तर मित्रांनो, बकासूरसाठी हार काय आणि जीत काय? कोरेगावच्या मैदानावर सेमीमधून बाहेर पडलेला बकासूर या मैदानावर एक नंबर करतो. म्हणजेच बकासूर घटकेमध्ये विजयी आणि पराजित ह्या दोन्ही बाजूमध्ये खेळत असतो. एक मैदानमध्ये हरला तर दुसऱ्या मैदानांमध्ये नक्कीच तो जिंकत असतो. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन अपडेटसाठी. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.